जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे किकली येथे भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य भैरवनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या किकली मैदानामध्ये गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमधून आपल्या सर्वांचा लाडका कारुंड एक्सप्रेस चिक्या व एम एम नानांचा राजा ही जोडी पाहिली. मित्रांनो, या जोडीला खूप जबरदस्तरित्या गॅस लागला होता. गाडीने सुट्टा निकालसुद्धा घेतला होता. पण मित्रांनो, नेमकं ह्या जोडीचा पराभव कशामुळे झाला, नेमका काय प्रकार घडला, गाडी कशामुळे फॉल झाली ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या मोजे किकली मैदानाचा गट क्रमांक चारचा फेरा सुटला आणि गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमधून टॉपची जोडी होती ती म्हणजे कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि एम एम नानांचा राजा. पण मित्रांनो, सुट्टीला थोडीशी गडबड झाली आणि त्यामुळेच गाडीने खालतून तास पलटी केला आणि त्यामुळेच या गट क्रमांक चारमध्ये होत्याचं नव्हतं पाहायला मिळालं. मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि एम एम नानांचा राजा गाडीने तास बदलून सुद्धा गाडीने सुट्टा निकाल घेतला होता. गाडी खूप जबरदस्तरित्या पाहिली होती. पण मित्रांनो, आज कुठेतरी थोडासा बॅड लक म्हणता येईल, कारण आज जर गाडी फॉल झाली नसती तर नक्कीच फायनलमध्ये या गाडीने धुमाकूळ घातला असता, यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, असो, खेळ म्हटलं की हारजीत चालूच असते. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.